म्हणून यांच्या मालकाचे नोकर इकडे गाठी बेठी घ्यायला लागले हॉटेलमध्ये भेटतायत मालकांचे नोकर तुम्ही कारण जर का मुंबईवरती ताबा यांना मिळाला नाही आणि मुंबई परत शिवसेनेच्या ताब्यात आले आम्ही घेणारच आहोत आम्ही घेणारच आहोत मुंबई जर का पुन्हा मराठी माणसाच्या ताब्यात गेली तर मालकाच्या मित्राचं कसं होणार अदानीचं कसं होणार त्याच्यामुळे मराठी माणसाची शक्ती एकवटता कामा नये याच्यासाठी हे मालकाचे त्या शेटजीचे नोकर हेच मी म्हणेन आणि त्या नोकरांचे नोकर जे आज नालायकपणाने वर्धापन दिन सादर करतात ते शेटजींच्या नोकऱ्याचे नोकर आहेत नो म्हणून किती प्रयत्न चाललेत होणारच नाहीत होणारच नाही अरे तुला काय करायचं तुला नाही होत आमचं आम्ही बघू ना आम्ही बघू आमचं काय करायचं ते पण जर तुम्हाला कोणाला वाटत असेल से की तुम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकाल तर तुमचं नामोनिशाण आम्ही महाराष्ट्राच्या धर्तीवरून पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही नामो निशाण पुसून टाकू आम्ही भाजपच्या या महाराष्ट्रातून आणि आज मी तयारीने उभा आहे तुमची तयारी काय मला कल्पना नाही मी तुम्हाला एकच आठवण सांगतोय माझी तयारी मी तुम्हाला सांगतो ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा दंगा भडकला होता देशद्रोहांच्या विरुद्ध तुम्हीच सगळे शिवसैनिक रस्त्यावरती उतरला होता आणि छातीचा कोट करून मुंबई वाचवली होती तेव्हा एक व्यक्ती आली होती बाळासाहेबांकडे बाळासाहेबांचा बस झालं आता पुरे झालं आता ती कोण व्यक्ती मी सांगत नाही आज आहे ती हयात आणि बाळासाहेबांनी सांगले से की अरे एक पिक्चर मी पाहिला प्रहार नावाचा कोणाचा नाना पाटेकर किती जणांनी पाहिलंय आहे ना त्याच्यामध्ये नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो कमन मी तस आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय ऑन केल सांग मी असेल हिमत तर या अंगावर अरे आता मगाशी मला कोणीतरी सांगितलं की भाषणामध्ये म्हणाले भाषणात म्हणाले मेळाव्यामध्ये कमान किलमी कमान किलमी इंग्लिश पिक्चर बघून आले असतो हा सुटीला तिकडे गेले होते लंडनला शंभूराज म्हणतात पण मला एकच सांगायचंय मरे हो मरे होय मारना है अरे महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभात तुमचा मुर्दा पाडलेलाच आहे आणि म्हणाले मारायला आलात तर म्हणाले मारायला आलात तर घेऊन या आता काय बोलायचं अँब्युलन्स घेऊन या अँबुलन्स मधून परत जाल म्हणजे तुम्हाला आम्ही फटके देऊ तुम्ही परत जाल पण पर नुसताच शोर नुसताच करून शोर मनगटात येत नाही जोर हे लक्षात ठेवा वाघाच कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही त्याला शेर का कलेजा लगता है आणि मनगटात जोर लागतो नुसता तोंडाच्या वापा सोडून चालत नाही त्याला मनगटात ताकद लागते आणि तोंडात दम असून चालत नाही तर मनगटात दम लागतो तो या माझ्या शिवसैनिकांमध्ये आहे